तुला
पाताळ भराच्या ठिकाणी पावलावरी अनंत वासुकी शेष पद्मनाभ कदंब शंख पाल धृतराष्ट्र तक्षक आणि कालिया या नऊ नागांनी केवळ आपलं अस्तित्व या विश्वाच्या ठिकाणी प्रस्थापित केलं. त्यापैकी अनंत हो या शेष नागापाशी मी आलोय, तेव्हा आलेल्याची जाणीव करून द्यावी. ओम ओम नंताय विद्महे विषदंताय धीमहि तन्नो सर्पे प्रचोदयात अशी ज्याची ख्याती कीर्ती ते शेषनाग लंकाधीश रावण आपल्याला हार देतोय.
सुस्वागतम, सुस्वागतम. बाहेर अतिथी पाहुण्यांचे स्वागत करणं हे आपलं कर्तव्य आहे. या आसनावर विराजित व्हा.
विनंतीला मान देणं आमचं कर्तव्य आहे.
बरोबर.
काही काळ आपल्या समोर या आपल्या राजकीय आसनावर बसतोय.
पण त्याचबरोबर मनी संशय निर्माण होऊ लागलाय. एकाएकी आपलं आगमन या माझ्या पाताळ भुवनी का?
याला कारण आहे या विश्वाच्या ठिकाणी सर्व काही शाश्वत आहे, पण अहं ब्रह्मास्मी हे तत्व ज्याने स्वतःच्या उराशी बाळगलं त्या रावणाचा मानस मात्र एकच आहे.
काय?
या विश्वाच्या ठाई जे जे आहे ते ते प्राप्त करून घ्यावं, प्रत्येक गोष्टीवर आपलं आधिपत्य गाजवावं आणि म्हणून तीच महत्वाकांक्षा घेऊन या नागलोकात आम्ही आलो.
लंकाधीश रावण, इच्छा ही उपजत भावना आहे. भावनेच्या आहारी जाऊन कर्तव्याचा जर का विसर कुणाला पडला गेला असेल तर त्या पुरुषाला कर्तव्यात पुरुष म्हणून ओळखला जातो का?
नव्हे.
मग मला एक सांगा, तुम्ही आज या ठिकाणी स्वतःच अधिराज्य गाजवावं, प्रत्येक चीज वस्तूवर स्वतःच अधिराज्य असावं या महत्वाकांक्षेनं तुम्ही आलात.
काय ते? अर्थात
मग मला एक सांगा हो, ही जी इच्छा तुमची ही बऱ्याची की वाईटाची?
माझी इच्छा बऱ्याची की वाईटाची हा प्रश्न जर असेल तर ऐका. या वसुंधरेला कित्येक राजकर्ते आपलं कार्य.
करत असतात.
बरोबर.
अशा राजकर्त्यांचा राजा आहे. म्हणजे या विश्वाच्या ठिकाणी प्रजापती म्हणून जाणले गेले, त्याच प्रजापतीचा राजा म्हणजे तो देवेंद्र. त्या देवेंद्रावर त्या प्रजापतीचे संपादन केला आणि त्या विचाराला अनुसरून या अखिल सृष्टीवर सदाआधिपत्य घडवण्यासाठी आज आम्ही क्रियाशील आहोत. काय चुकतंय आमचं?
एकच चुकतंय तुमचा. मला एक सांगा, या विश्वाच्या ठिकाणी तुम्ही तुमच्या अधिराज्य घडवण्यासाठी तत्परही होता, यश प्राप्त होईल का तुम्हाला?
यश प्राप्त होईल हा आत्मविश्वासच माझा पुढे आहे.
मग जर का तुमचा आत्मविश्वास असेल मग मागील इतिहास जरा नजरेसमोर आणा हो.
कोणता?
सहस्त्रार्जुन, या सहस्त्र अर्जुनानं स्वतःच्या पत्नीच्या इच्छेसाठी, सहस्त्र पत्नीच्या इच्छेसाठी पत्नीला आणि दास दासीला घेऊन स्नानासाठी तो गेला आणि त्या नदीत पाणी अपुरं पडत होतं स्नान करायला. त्यांना त्यांची इच्छा पूर्ण करायला योग्यरित्या मिळत नव्हती, म्हणून त्या सहस्त्र अर्जुनानं काय हो केलं तर स्वतःच्या सहस्त्र भुजाने पाणी अडविलं आणि हे पाणी अडविता क्षणी जिथं तुम्ही तपश्चर्या करत होता, भक्ती करत होता, तिथं तुम्ही आला. ती भक्ती जरा दूर ठेवीला. कारण का भक्ती करत होता त्यावेळी तुम्हाला वाटत होतं या पाण्यात आम्ही वाहून गेलो तर भक्ती राहील बाजूला. मग त्याच वेळी त्या भक्तीतून तुम्ही उठला, भक्तीतून तुम्ही उठला आणि आपल्या भक्ती खंड करणारा असा कोण पुरुष आहे हे पाहण्यासाठी सहस्त्र अर्जुनाच्या दिशेने येत होता. सहस्त्र अर्जुनाच्या दिशेने आला, साप विचारला, साप विचारला, पण त्याचबरोबर ना प्रथम तुमची आताची पत्नी आहे तीच म्हणजे मंदोदरी, खरंय ना? ती पाण्यात होती, तिला वाटत होतं ज्या पाण्यात तुम्ही पोहत होतात ना त्या पाण्यात तुम्ही जे पोहत होता आणि त्या पाण्यात तुम्हाला पोहायला जमत होतं, पाण्यात तुम्हाला पोहायला जमत नव्हतं, म्हणून जी तुम्हाला वाचवायला आली तीच म्हणजे मंदोदरी. त्या मंदोदरीच्या सौंदर्यावर तुम्ही आसक्त झाला. मंदोदरीच्या सौंदर्यावर तुम्ही आसक्त होता क्षणी तुमचा तोल तिथं घसरला गेला आणि त्या पाण्यात तुम्ही बुडत असतेवेळी मंदोदरीनं तुम्हाला वाचवली आणि त्याच वेळी तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करायला तुम्ही सुरुवात केला. नकारार्थी शब्द तिच्या मुखावाटे येत होते, पण तिला तुम्ही होकारार्थी शब्दात अडकवत होता. ही प्रकृती सहस्त्र अर्जुनानं पाहिली आणि त्यावेळी मोठमोठ्या फजिती तुमच्या जीवनात त्यानं केली. मग मला एक सांगा, सहस्त्र अर्जुनानं ज्यावेळी तुमच्या डोकीवरचे पट काढले, मग त्यावेळी तुमचे पराक्रम कुठे गेले होते?
16 वर्षाचा रावण किशोरावस्थेत असताना आम्ही त्यावेळी ते साहस करण्यासाठी आम्ही तत्पर झालो.
हा, बरोबर.
पण लक्षात ठेवा, कोणती क्रिया घडत असताना त्याचा परिणाम जो होतो तो महत्वाचा असतो. ज्या मंदोदरीशी आम्ही दुस्साहस करत होतो तीच मंदोदरी आज माझी पत्नी आहे, एवढं लक्षात ठेवा.
आज तुमची पत्नी झाली आहे, पण ते कशामुळं? त्या सहस्त्र अर्जुनाच्या हातातून तुम्ही निसटला. सहस्त्र अर्जुनानं तुम्हाला बंदिवान केलं, तिथून तुमची मुक्तता झाली म्हणून तुम्ही वाचला. मग मला एक सांगा, आता जे इथं आला, आता जे इथं आला त्यावेळी तुम्हाला पराक्रम गाजवायला शक्ती नव्हती. आता काय तुमच्या हातात बळ आलंय?
नाही, याला कारण आहे.
काय कारण आहे?
माझ्या देवाचा मुली मला वरदान होतं. माझे बाहू एक सारखे सुरटबाहू होते आणि म्हणून या विश्वाच्या ठिकाणी रती महारथी योद्ध्यांशी झुंज देण्यासाठी हा रावण कधी मागे फिरला नाही.
मग मागं जर का फिरत नसशील तर जरा लक्षात ठेव, त्या सहस्त्र अर्जुनानं काय केलं ना त्याच प्रकारची कृती इथं तुझी तुझ्या जीवनात घडली जाईल. आणि म्हणूनच तुला सांगतोय, ती अवस्था, अरे तुझे 20 हात, तुझे 20 हात, त्याचे सहस्त्र हात, ते कोणी कुठं जावं हे जरा समजून घे रे.
अरे नाही, मी पाहतोय खरं, या रावणानं जे केलं ते तू सांगतोय.
काय झालं? बरोबर.
मला सांग, सहस्त्रार्जुनाच्या सहस्त्र भुजांना घाबरून न जाता त्याच्याशी संघ करणारा तो राग करणारा रावण होता.
काय झालं?
मला सांग, जेव्हा तुम्ही जन्माला आला त्यावेळी पंख आणि हस्ताने युक्त तुम्ही होता.
काय झालं? हा,
मग स्वतःच्या मातेच्या ठाई कपट करत असताना त्या सूर्यनारायणाच्या तेजामुळं तुमचे पंख आणि हस्त गळाले होते.
बरोबर.
ते जे कृत्य तुम्ही केला ती कृती मात्र लांछनास्पद होती. कारण ज्या ती कद्रू तुमची माता, विनताई तुमचीच माता होती.
योग्य.
मग मातेच्या बाबतीत कपट करत असताना तुमची नीतिमत्ता जर तुम्हाला आठवत नसेल तर मंदोदरीशी ते दुष्कृत्य करत आला एवढं कशाला सहस्रार्जुनाला आवाहन देताना मला देखील त्या कृत्याची तमा वाटली नाही.
मग सरकार नीती नियम हा माझ्या नजरेसमोर तुम्ही ठेवत असाल ना, मग मलाही सांगावं असं तुम्हाला वाटतंय, आईची इच्छा, आईचे शब्द आई बाई तुडवू नये, हे शब्द गुरुमुखावर निघाले. मग मलाही सांगा, आईचे शब्द, आईची इच्छा जर का मी पूर्ण केली नसेल, इच्छा भंगाचं महत्व मला भोगावं लागलं असतं आणि शापानं मी जर्जर झालो. मग मला सांगा, मी केलं ते योग्य की अयोग्य?
तुम्ही केलं तुमच्या मताने योग्य, पण हे सारं घडल्यानंतर ज्या नारायणाला मात्र तू शरण गेला ते मात्र योग्य केलं असायला कारण आहे.
काय कारण?
जो गरुड आणि तुमचं वैमनस्य होतं अशा ठाई, अरे ज्यावेळी तो गरुड अमृत कुंभ घेऊन आला, केवळ त्या तृणावर असणारे दवबिंदू तुम्हाला अमृता सम वाटले. त्या वैकुंठीच्या नारायणाच्या आज्ञेवरून देवेंद्र काकपक्षाचं रूप घेऊन आला, तो अमृत कुंभ घेऊन गेला आणि केवळ तुमचा गैरसमज झाला आणि त्या नारायणामुळं ते तृणबिंदू तो सर्व चाटण्यासाठी तुम्ही तत्पर झाला, तुमच्या जीवा भेदल्या गेल्या. एवढं त्या नारायणाने करून सुद्धा त्या गरुडानं तुमच्या बाबतीत नको नको त्या प्रसंग निर्माण केला. तुमच्या या या जमातीवर आज भक्ष्य म्हणून तो तुटून पडतोय. मग असं असताना त्या गरुडासमवेत मैत्री करून वैकुंठीच्या नारायणाला का बरं शरण गेला?
याच्या मुळाशी कारण आहे. कारण गरुड आणि सर्प यांच्यातले वैमनस्य होत, हे वैमनस्य जागच्या जागी मिटविण्यासाठी तत्पर झाले ते वैकुंठीचे नारायण तत्पर झाले. मग मला एक सांगा, जर का आमच्यातील वैमनस्य जागच्या जागी जर का ते स्थिराविलं असेल, मग आम्ही आमच्या देवाला शरण गेलो, यात आमचं काय चुकलं?
नाही, याला कारण आहे. या विश्वाच्या ठिकाणी जेवढं जेवढं वाईट कृत्य होतं, जेवढं जेवढं कपट होतं, ते नारायणच करतो असं माझं म्हणणं आहे.
मग जर का नारायण करतो, मग तू काय तुमच्या जीवनात कपट केलाच नाही काय हो? केलाच नाही तुम्ही तुमच्या जीवनात.
हे मी म्हणणार नाही.
नाही. मग मला सांगा, कुबेर, कुबेर हा कोण तुमचा
माझा बंधू.
बंधूच ना? मग त्या कुबेराचा पुत्र, त्या कुबेराचा पुत्र तो निरंबेर, त्याच्या समवेत ज्याचं लग्न होत होतं तीच म्हणजे रंभा, बरोबर ना?
बरोबर आहे.
मग त्या जीवनात तुम्ही काय केला?
तुम्ही सात्विक नाही, तुम्ही सात्विक ना, धार्मिक ना,
प्रश्न चार केला.
ब्रह्मतत्व तुमच्यात आहे ना?
मग मला एक सांगा, त्या रम्येच्या जीवनात तुम्ही काय केला?
तात्विक धार्मिक मी म्हणतो हे तुमचं बरोबर आहे.
वेद बघते काय?
एक लक्षात ठेवा, बापाचे संस्कार जरी माझ्यावर असले तरी आईच्या दुधाचा ऋण मला महत्वाचा आहे. तो ती राक्षसी वृत्ती माझ्या अंगी वावरते. काय म्हणाला? नलकुबेराची होणारी पत्नी म्हणजे रंभा. ती रंभा नामक उर्वशी, तिच्यावर अतिप्रसंग या रावणाला केला, मान्य आहे. पण जी माझी होणारी पुरुषा होती, सांप्रत झाली नव्हती, तेव्हा या विश्वाच्या ठाई एक ती स्त्री होती, मी एक पुरुष होतो. याला कारण काय आहे? मी भोग घेतला, पण शास्त्र नियमाला अनुसरून रंभा देवांगना देवकन्या या भोगून सुद्धा अभोग्य असतात. देव दरबारी असणारे सर्व देव, देवानी इंद्र सुद्धा जर का या मानव कोटीवर अस्तित्वात असणाऱ्या वैवाहिक स्त्रियांना भोगू शकतो, तर हा राक्षसी वृत्तीचा रावण लग्न न झालेल्या स्त्रीला भोगून स्वतःचा पुरुषाचा का म्हणून साध्य करू शकतो?
एक लक्षात ठेवा, पुरुषार्थ जर का म्हणत असाल तर ही कुणी परकी स्त्री तुम्हाला बनणारी न होती, होती ती तुमच्या पुतण्याची पत्नी होणारी होती.
मग तुम्ही तुमच्या घरातल्यांचा संसार जर का उद्ध्वस्त करू लागला,
मग घरच्या अधिकारावर अधिराज्य काय तुमचं?
हे लक्षात ठेवा, ज्यानं विश्वाच्या ठिकाणी नातं मानलं तो खरा.
काय
याच्या मुळाशी कारण काय? तर सांप्रत जी लंका ज्या यक्षांचा अधिपती म्हणजे कुबेराच्या ताब्यात होती, माझ्या देवांमध्ये शिवशंकरानं ज्या अनाथ पुत्राचं संगोपन केलं तो राक्षस पुत्र म्हणजे सुकेश.
बरोबर
माली सुमाली महादेवा हे त्यांचेच वंशज होय. मुळात जी लंका राक्षसांची होती, केवळ ब्राह्मण म्हणजे आमचे पिताश्री विश्वा यांच्या आदेशानं जी यक्षांचा अधिपती कुबेराला देण्यात आली, ती जर का राक्षसांची होती तर त्याच्यावर अधिकार म्हणजे माझा होता. कैकसी मातेचा म्हणजे राक्षसांचाच पुत्र मी व्हायचा. कारण जर राक्षसांची लंका कुबेराच्या हाती होती, मी मागून पाहिली, त्याने देऊ केली नाही, अधिकाराने दिलं नाही, म्हणून कपटाचं आचरण आम्ही केलं.
म्हणून काय केला? हा म्हणजे कपटी
युक्तिवाद लढविला.
नाही, कपटी तुम्ही, कपटी तुम्ही हे स्वतःच्या नाही, स्वतःच्या मुखानं तुम्ही आता इथं वक्तव्य करता.
आम्ही म्हणतच नाही. अर्थात
मग आता तुम्ही मला सांगा,
अशा कपटी पुरुषाला
आम्ही राजगादीवर आमचा चालू असणार.
हे माझं बोलणं पूर्ण होऊ द्या.
बोला.
शास्त्र नियमाला अनुसरून यावेळी आम्ही कपट करायला कारण होतं. आमच्या स्वकीयांचं रक्त भूमीवर सांडू नये आणि म्हणून पित्याचा संदेश, पित्याचं पत्र आम्ही त्याला दाखविलं. ते पत्र पाहता क्षणी कुबेराला त्याग केला आणि आपल्या नगरीच्या ठिकाणी निघून गेला. तेवढ्यात कशाला, केवळ पराक्रमावर आम्ही ती प्राप्त केली नाही, पण कुबेराची नगरी म्हणजे अलकावती, हिमालयाच्या पायथ्याशी स्थित असणारी.
बरोबर.
त्यावेळी दिग्विजयाला आम्ही प्रारंभ केला. प्रथमतः आक्रमण त्याच अलकावतीवर केलं. धर्मशास्त्राला अनुसरून कुबेराला आम्ही परास्त केलं. स्वतःच्या भाऊबराच्या जीवावर त्याचं पुष्पक विमान आम्ही जिंकून घेतलं. तेव्हा केवळ रक्तपात होऊ नये म्हणून त्यावेळी आम्ही कपट केलं होतं.
आणि त्यावेळी तुम्ही कपट केला, पण त्याचबरोबर वाली याच्या समोर तुमचा संघर्ष झाला.
स्वतःच अस्तित्व गाजविण्यासाठी तुम्ही तत्पर होत होता.
होय.
मग त्या वालीनं तुम्हाला बंदिवान केलं आणि स्वतःचा पुत्र म्हणजे तो अंगद, या अंगदाच्या पाळण्याला ओ तुम्हाला बांधलं. मग मला एक सांगा, त्या अंगदासमोर तुम्ही एका खेळण्याप्रमाणे होता, खेळण्याप्रमाणे त्याच्या समोर खेळत होता.
मग आता मला एक सांगा, त्या वालीनं तुम्हाला बंदिवान केलं,
त्यावेळी कुठे गेले पराक्रम?
पराक्रम आमच्या अंगी होते म्हणत ऐका, वालीशी संघर्ष आम्ही केला याला कारण तेच आहे.
कुठे गेले? काय
मला दिग्विजय साध्य करायचा होता. म्हणे वाली अजय आहे, तो अजिंक्य आहे. त्या वालीवर विजय प्राप्त करण्यासाठी आम्ही गेलो. आमचे पराक्रम फोल ठरले, पण ज्यानं वैऱ्यालाही जिंकलं तो या विश्वाच्या ठिकाणी खरा नावकीर्ती झाला. जरी वालीने मला त्याच्या काखेत पकडलं, चतुः समुद्रात नेऊन बुडविलं, तर एक लक्षात ठेवा, त्या वालीच्या काखेचा वास सहन करणारा फक्त दशाननच आहे.
काय,
विश्वात दुसऱ्या कुणाला ते शक्य होणार नव्हे. आणि एवढं होऊन सुद्धा त्या वालीची मैत्री आम्ही जिंकली आहे.
पण एक लक्षात ठेवा, तुम्ही मैत्री तदनंतर जिंकला, पण त्याच्या पूर्वी ना त्या वालीनं काय तुमचं केलं हे जरा लक्षात ठेवा आणि मित्रत्वानं त्याच्या समोर जरा सावरूनच वागा.
माझ्या मित्रावर माझा पूर्ण विश्वास आहे.
मग कसा विश्वास असेल?
कारण आहे, एकदा उष्म असलेल्या दुग्धाची चव मांजरीला लागली असेल, तोंड जर कोरडं असेल ताकही फुंकून फुंकून पिते.
काय
तेव्हा या विश्वाच्या ठिकाणी अनुभवात शिकणारा हा दशानन आहे.
तुम्ही फुंकून पिया प्या अथवा कुठल्याही कृतीनं वागा, याच्याशी माझं देणं घेणं लागत नाहीये.
काय? मग
माझं अस्तित्व आहे या माझ्या प्रताप भुवनात, या माझ्या अस्तित्वात तूच काय आणि तुझ्यापेक्षा महाबलाढ्य योद्धा जरी आला असेल तरी त्याला पदचित करण्याची ताकद या शंकरच्या हनुमंगात आहे.
अजूनही संधी देतो.
काय
कराने उग्र या विषगंधिका घेऊन माझ्या समोर युद्ध जर करत असशील तो नारायण केवळ तुझ्यावर शयन करतो, तुला स्वतःच्या पायी पुरविल्याशिवाय दशानन शांत वाटणार नाही.
तर मग त्याच अवस्थेला राजासाठी मी तत्पर होईल आणि स्वतःचं आत्मसंरक्षण कोणत्या प्रकारे करावं याची पूर्णतः कल्पना या या ब्रह्मतत्वाला आहे. या ब्रह्मतत्व धिकार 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 धिकार
घन घन माला कधी दाटल्या ओसरती घन घन माला कधी दाटल्या ओसरती एका दोन काकडी उभावली उंच वितारा. एका दोन काकडी उभावली उंच वितारा. घन घन माला कधी दाटल्या गाई दाटली श्रीधर रूपगी सुंदर एका सुगंध येतो, एका सुगंध येतो, ओल्या दुधाला, ओल्या दुधाला. घन घन माला सोडणार नाही.